हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मी आज बनवत आहे, तर बघा तुम्ही मी कशा पद्धतीने बनवत आहे, तेही नाश्त्यासाठी बनवत आहे आणत आहे, दुसरं बनवत आहे पोहे बनवत आहे होत आहेत. तर पूर्णपणे बघा तुम्ही व्हिडिओला.
तर बघा मित्रांनो, मी याच्यामध्ये राई जिरा घातलेले आहेत, याच्यामध्ये कांदे, आलू, मिरच्या घातलेले आहेत आणि इथे पोहे भिजवून ठेवलेले आहेत. आता याला 10 मिनिटापर्यंत शिजू द्यायच्या चांगल्यापैकी. आलू शिजत नाही म्हणून त्याला थोडा वेळ होतो शिजायसाठी, म्हणून शिजू द्यायच्या. शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड करायच्या. मसाले ॲड करायसाठी आधी मी घालणार आहे हळद याच्यामध्ये. तर बघा मित्रांनो, मी याच्यामध्ये आता मसाले ॲड करत आहे. याच्यामध्ये घातले हळद आणि धनिया पावडर घातलेले आहे. आम्ही फल्लीदाणे म्हणतो, तुम्ही काय म्हणता फल्लीदाण्यांना, तर कमेंटमध्ये सांगा. बघा मी पोहे घातल्यानंतर पोहे पण तयार झालेले आहेत. आणि बघा इकडे खिडकीमध्ये थोडा डान्स करून सांगत आहेत, सांगत म्हणजे करतच आहेत डान्स, थोडे कॉमेडी पण करत आहेत. चला तर मित्रांनो, पोहे झालेले आहेत तयार आणि हा माझा मुलगा आलेला आहे, मधामध्ये व्हिडिओ दाखवत आहे. आता नाश्ता तयार झालेला आहे, तर आता सगळे नाश्ता करायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, मी विचारते यांना काय कसं झालं म्हणून, छान झाले म्हणतात. तर बघा माझे दोन्ही मुलं चेस करत आहेत तिकडे. माझ्या पोहे बनवण्याची रेसिपी सिंपल होती, मी या सिंपल पद्धतीने बनवलं होतं. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.